मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी पावसाने पूर्ण पाठ फिरवल्यामुळं अक्षरशः भयानक दुष्काळाने उग्र रूप धारण केलेलं आहे. अशा परिस्थितीत माझ्या शेतकऱ्याची उभं पिकं, बागा जळून खाक व्हायला लागलेली आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मुख्य जनावरांना पिण्याच्या पाण्याची टंचाई, चाऱ्याची टंचाई निर्माण झालेली आहे आणि उजनी धरणात तर पाणी सध्या नाही. मग अशा अवस्थेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या ब्रह्मा विष्णू महेश या तिघांना त्रिमूर्तींना मी विनंती करतोय की पुणे जिल्ह्यातल्या धरणाचं पाणी आमच्या सोलापूरच्या उजनी धरणात सोडावं आणि मग आमच्या सोलापूर जिल्ह्यातला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे, तो प्रश्न मिटवावा. कारण हा सोलापूर जिल्हा आता बरेच तालुक्यातले दुष्काळ म्हणून जाहीर केलेला आहे. अद्याप कुठल्याही उपाययोजना आखलेल्या नाहीत, जनावरांना चारा छावण्या चालू केलेल्या नाहीत, गाव तिथे पिण्याचे टँकर चालू केलेले नाहीत. त्यामुळे उजनी धरणाचं पाणी, पुणे जिल्ह्यातलं धरणाचं पाणी सोडून उजनी धरणाचं एक पाणी पुढच्या महिन्यात सोडणं गरजेचं आहे. त्यामुळं तातडीनं ह्या त्रिमूर्तींनी उजनी धरणात पुणे जिल्ह्यातलं पाणी सोडून आमच्या शेतकऱ्यांना जिवंत ठेवावं, मुख्य जनावराला जिवंत ठेवावं. अन्यथा सोलापूर जिल्ह्यातले हजारो शेतकरी घेऊन आम्ही रस्त्यावर उतरून तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी नोंद घ्यावी.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.